नमस्कार मित्रांनो, Jai Jawan Jai Kisan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वजीरखेडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे.
मेंढपाळ.
येथील आज मेंढपाळ मंडळींच्या आपण आज मुलाखत घेऊया, तसेच त्यांच्या जीवनात येणारे प्रॉब्लेम काय काय असतात ते आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. किती मेंढ्या आहेत टोटल?
मुलगा आहे आहे ना 100-125.
100-125.
हो.
ह्या मेंढ्यांपासून तुम्हाला उत्पन्न म्हणजे कसं मिळतं बरं?
उत्पन्न काय नाही, नुसतं पोट भरायचं, चाल द्यायचं, पुरीपुरींचा धंदा आहे तो. हो, आई आजल्या पंत्या पण धंदा निघेले, आमला दुसरं येवच नाही ना, काय करायचं का नाही करायचं. हो, माहितीच दिली नाही ना. हो, वडिलांनी आजल्याने कोणी माहितीच दिली नाही, काही हे करायचं का ते करायचं. हो, आजल्याने केल्या, आजल्यामुळं बापाने बी केल्या, बापामुळं आमचा बी धंदा परीपरी ते चालली, परीपरी तीच पिढी चालली. हो, असं आहे ना.
बरं दादा, तुमचं जीवन जर लक्षात घेतलं तर खरंच खूप अवघड आहे.
लय अवघड आहे.
उन्हात तानाचं, मग उन्हाळ्यात म्हटलं तर
बाबा मग कुठे पाऊस बी पडतो, ईज बी पडते, पाणी बी, मग काय टायमाला भुके बी राहणार पडतं, काय टायमाला मग तसं आलं तसं करून घेणं पडतं. शेतकरी बी मारू तू कसं कसं, कोण थांबूही देत नाही, कोण नागाटात बी येऊ देत नाही, मेंढपाळला जंगल बी नाही. असं कायच एकाने अर्धी पडली तर
मुकं जनावर आहे ते पण.
हा, एकाने हंता करता का सुटून गेल्या का लांडगं कुदून गेल्या का वाघ तुटली बा झोपामंदी गेल्या शेतात त्याच्या तर, नाही तर मुद्दाम थोडं करणार आहे. असं आहे ना, मुद्दाम नाही करायचे ना.
बरोबर, तुम्ही मुद्दामून मेंढ्या घुसवत नाही.
नाही नाही,
हा शेतकरी बांधवांचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
बरोबर. हे निश्चय शेतकरी म्हणते फक्त आमचं माल चारते, ही खोटी बात आहे. कोणी शेतकऱ्यांनी सांगलं तर शेतात येऊ दे, नाही बजबरी का आम्ही काय घालणार थोडं आहे. कोणी तुम्ही हाक मारली तर शेतात येऊ ना, असं. हो. तुमच्यासारखे मदत करणार गंज आमला, हे नको भाऊ ते चारून घे, ते नको हे चारून घे, काही बांधावा बी उभी राहू देते नाही, मग मग रस्त्यावर बी शिया देते मग असं.
बरं, आता तुमच्याकडे किती प्रकारच्या मेंढ्या आहेत, म्हणजे जाती किती प्रकारच्या आहेत बरं?
जाती काय आहे आमच्या, काय एकच जातीचा प्रकारच्या मेंढ्या आहे.
एकच जातीच्या आहेत का?
हो, या आपली गावठी.
कोणती जात बरं ही? गावठी. मेंढ्यांमध्ये बकऱ्या का असतात बरं? काही शास्त्र आहे का त्याला?
मेंढ्यामध्ये बकऱ्या म्हणजे ते मेंढ्यामध्ये बकऱ्या ठेवल्याशिवाय शोभाच नाही मेंढीला. दूध पाणी काही असं एवढं तेवढं राहू दे बाबा.
तुमच्याकडे पूर्वी घोडे राहायचे.
हो, घोडे राहायचे.
तुम्ही जेव्हा एका गावाहून दुसऱ्या गावाला जायचे तेव्हा घोडे होते तुमच्याकडे.
हो हो, घोडे होते, घोडे होते.
घोडे बंद होण्याचं कारण काय?
घोडे बंद होण्याचं कारण असं, आता कोण तकलीफ करणार नाही राहिले, शेतकरी येऊ देत नाही. शेतकरी म्हणतो ते बांधव करते, अमकं करते, फलनं करते, म्हणजे गाडं बैल केलं, गाडं बैल केल्यावर आणखीन लोकांनी ट्रॅक्टर केले, असं त्या त्याच्या परपंचानी आईपदीनी.
ज्याच्या त्याच्या सोयीनुसार, आईपतीने पण बरोबर आहे.
हा, आईपदीने आईपदीने असं.
आता तुमच्याकडे बैलजोडी आहे का?
हा हो, बैलजोडी.
कोणत्या जातीचे बैल आहेत?
आपले गावठीशी.
गावठी आहे का?
हो.
विकत घेतले होते का घरच्या घरी तयार केले?
ना, या घरचा आहे, एक विकत घेतला तर एखादा जोडून मारला पान लागून या घरचाच आहे.
पान लागणं म्हणजे?
किरकोळ.
किरकोळ साप चावून गेला.
हो. हा,
आता काही मंडळींना समजणार नाही पान लागणं म्हणजे काय असतं.
हा.
तर मित्रांनो, साप चावून यांचा एक बैल मेला आहे. तर जंगलात आपले हे मेंढपाळ बांधव फिरत असतात, त्याच्यामुळे असले दुर्दैवी क्षण त्यांच्या आयुष्यात येतच राहतात. बैलजोडी शेती कामाला चालतच नाही का?
हो. घरी गेले मग घरी गेल्यावर शेती कामाला चालते ना.
शेती कामाला चालते? चालते. तुमची शेती पण आहे का?
मग मग 7-8 एकर जमीन आहे.
शेतामध्ये कुठले पीक घेता तुम्ही?
शेतामध्ये तसं आलं तसं मक्का नाही तर बाजरी, तसं आले तसं करून घ्यावा, निघून यावा. हो.
भाऊ, मग तुमच्या पोरांचे शिक्षण कसं काय मग?
शिक्षण नाही, ये शिक्षण नाही.
शिक्षण नाहीच. आणि शिक्षण न करण्याचं कारण काय म्हणजे?
शिक्षण करण्याचं कारण असं आहे, तर आपलं मेनपाचा व्यवसाय आहे, त्यांना सांभाळावं कुठं, टाकावं कुठं, त्यांना भाकरी तुकड्याचं अडचण आहे ना, सांभाळायला बी कोणी पाहिजे ना.
बरोबर. तुम्ही एका गावात मुळात स्थिर राहत नाही.
हो. राहती नाही आम्ही, हे गाव ते गाव असं.
आज इथं उद्या कुठे.
हो, असं आहे ना मग.
बरोबर आहे. म्हणून तुमच्या पोरा बाळांचे शिक्षण शिक्षण होतच नाही, शेवटी मेंढपाळ.
येशी आमचे होतेच नाही, होतेच नाही, कारण असं झालं ते.
भाऊ, तुम्हाला सरकारकडून काही मदत मिळते का बरं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, अनुदान कुठलंच नाही.
काहीच नाही. अनुदान कुठल्याच प्रकारचं नाही.
या मेंढपाळाचं अनुदान कुठल्याच नाही. आपण जंगलं घ्यायला गेलो तर ते उलट आमच्याकडून पैसे घेते, ते फॉरेस्ट जंगल आम्हाला देते. आम्हाला कुठलंच कुठलाच फायदा नाही आम्हाला. फक्त आमच्या कष्टावर त्यांना जतन करणं, चारणं, या राणी राणं फिरणं, नाही तर फायदा आमचा, आम्हाला फायदा सरकारकडून नाहीच आहे. काहीच नाही, अजिबात नाही सरकारकडून फायदा. हा.
तुमची एखादी मेंढी मेली, बैल मेला, काही अनुदान नाही.
मेले तरी तिला फायदा नाही, नाही तरी फायदा नाही, नाही डायरेक्ट फेकून देतो. जर आपण काय करायला लागलो तर तो म्हणतो मग तिचं कुरूप काय, अमकं करा तुम्ही, फलना कागदपत्र करा, असं करा, तसं करा. आपल्याला वेळ चुकावून जातो, टायमिंग नाही ना तेवढा. असं आहे ना. तू कुठलंही कागदपत्र मागते, आपल्या बी कागदपत्र लगोलग कुठं निघणार आहे, असं आहे ना. मग हे काहीच करते नाही. आता माझ्या मेंढ्या पावसाळ्यात कमी तर कमी 50-60 मेंढ्या मेल्या. नाही का कुठलं कागदपत्र त्यांनी काय बी सांगवा, त्यांनी कागद गबर शेवट दाखला आणा, अमकं करा, फलना करा, असं करा, तसं करा, असं जोडा, तसं जोडा, डॉक्टर बोलावा, अमकं करा, काय नाही टाळाबाजू देते सरकार, होऊ देत नाही.
कितीचं नुकसान झालं बरं ह्या पावसाळ्यामध्ये?
मजा आला पावसाळ्यात कमी तर कमी 4-5 लाखाचं नुकसान होईल, 4 लाखाचं नुकसान होईल.
अनुदान काहीच भेटलं नाही.
काहीच भेटलं नाही अनुदान, काही नाही. कमी तर कमी पुऱ्या मेंढ्या रणके आहे असं म्हणा.
भाऊ, तुम्ही दरवर्षी मेंढ्या बदलतात का ह्याच मेंढ्या राहतात?
नाही, याच मेंढ्या, याच मेंढ्या.
ह्याच मेंढ्या.
आपल्याला जर ठेवू वाटले तर तीनशे 5, 10, 20 लावरी ठेवून घ्यायचं त्यांचं जनफळाचे. मग मेंढ्या विकत घ्यायला गेला म्हणजे पैसा टका राहत नाही ना, असं आहे ना. ते काय बी दाम चावाचे. मग मेंढ्या विकत घ्यायला गेलं त्या 20,000 या 25,000 चांगल्या मेंढ्या. मग जे आपले आपले त्यांचं जनफळच ठेवून घ्यावा, चालू द्यावा. मग काय आपल्या पोटाला विकून टाकवा थोडेफार, काय मग 10-5 ठेवून टाकवा. मग विकत घेणंही सोपं नाही ना, असं आहे ना.
भाऊ, आता तुम्ही एवढे जंगल जंगल फिरता, तुमचा जीव नाही घाबरत का? म्हणजे इचू काटा?
जीव गण घाबरतो, गण भीती, गण भीती. फक्त आम्ही कसं आहे तेवढं धाडमन करून चालतो बा असं, नाही तर गण भीती आम्हाला चोट्याची, हे जनावर बिबटे गंजे. फक्त आम्हाला राखण फक्त वरचा भगवानच आहे.
बरोबर, बाळूमामाचाच आशीर्वाद.
हो, वरला भगवानच राखण आहे. करायचं का नाही करायचं काही त्याच्यावरच आहे समजा राखण आमचे, नाही तर कोण नाही. हे तुमच्यासारखे शेजार पाजार राहिले तेवढे आई बाप राहते रात दोन रात. एकदा वाडा उठून गेले म्हणजे आणखी दुसरा आई बाप. असं कोणी मदत केली काय जर रातपाटचं झाले, कोणी हाक मारताना मदत केली तर होऊन जाती, नाही तर मग काय हाक मारून बी येते नाही असं.
भाऊ, आता हा विचार केला, आता तुम्ही पूर्ण आता जंगलात आहात, तर रात्रीचं आता कसं काय अंधारातच राहता का?
हो. हो, अंधारात, अंधारात. पाणी आला तरी अंधारात.
तुमच्याकडे काही बॅटरी काही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. लाईट नाही, लुईट नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आमचे म्हणजे तसे जन्माला आलो तसे पोरांची शाळा नाही, आमची बी शाळा नाही, आमच्या बापांनी बी शाळा शिकवली नाही, काहीच नाही. आमच्या मुलांची बी परिस्थिती चालली, आमची परिस्थिती निघून गेली.
पिढ्यानपिढ्या हेच चालत आलं तुमचं.
पिढ्यान पिढ्या निघून चालल्या, अशाच अशाच पिढ्यान पिढ्या निघून चालल्या, म्हणजे असं निघून चाललं. ह्यो धंदा नसल्यावर आमचं पोटच भरणार नाही, पाणी नाही, असं आहे ना. काय होणार आहे? हो, कांदे लावले तर कांद्याला बाजार नाही.
बरोबर आहे, सत्य परिस्थिती आहे बुवा.
मग असं आहे ना.
या वर्षी कांद्याला बिलकुल भाव नाही, 700-800 रुपये.
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बारीक कांदे घेऊन गेले तर 200-300 रुपये आहे.
वाईट काम आहे, अशी परिस्थिती बेकार आहे. हो, तरी देणार घेणार मला तू काय कर, माझे पैसे दे, तू कांदे एक नाही तिकडं काही बोली ती बोली लोक सोडून देते नाही, असं आहे ना.
भाऊ, तुम्ही धान्य कुठून आणता बरं?
धान्य करून.
घरून, आपल्या घरच्या पिकातलं.
नाही तर मग हां, नाही तर मग लांबण पडले तर मार्केटमधून विकत.
आता तुम्ही असा हे वाडा घेऊन फिरता शेताशेतातून, तुमच्या खाण्यापिण्याच्या पण अवकळ्या होत असतील?
खाण्यापिण्याच्या अवकळ्या काही टायमाला 8 वाजेलाही मग ठेपा भेटत नाही, कोण वाडं टाकू देत नाही. 12-1 वाजेपर्यंत पोटाला भाकर भेटत नाही रातची. नाही तर काही टायमाला मग असेच भुके निजना पडतं, काही टायमाला पाणी बी भेटत नाही प्यायला, अशीच हे राहतं.
भाऊ, तुम्ही आता तुमचा वाडा दाखवू शकतात का?
हो मग.
चला मित्रांनो, आपण भाऊंचा वाडा बघूया. तसेच हे भाऊ इकडं मेंढ्या चारत आहेत. आता ही मकाची शेती होती, इथल्या शेतकऱ्यांनी हा मका काढून घेतला. इथला मका काढला गेला आहे आणि मका काढल्यानंतर जे मक्याचे जे म्हणतो ना आपण पाला पाचोळा, ते शेत साफ करण्यासाठी शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये मेंढ्या आणत असतात. भाऊ का हो, या मेंढींचं खत पण पडतं ना शेतामध्ये?
हो, खत म्हणजे हो मग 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 हे आपलं खटलं परपंचाचं, हे वाडा आपला परपंचाचा.
म्हणजे हा शेतकऱ्याला हा पण फायदा असतो. हा तुमचा वाडा, हाच घर, हेच प्रपंच आणि हीच दिवाळी.
हो, ही दिवाळी आमची, हीच दिवाळी. आम्ही म्हणजे अजून तुम्हाला सांगतो, कुठं दिवाळी कोणाला घ्या करायला दिवाळी गेलो नाही, कोणी आणलं बी नाही, बहीण बाशी सुद्धा आमच्यापर्यंत आले नाही का आम्ही गेलो नाही तिच्यापर्यंत. आमची रानात दिवाळी होऊन गेली. हो, आणि आम्हाला वाटत नाही का दिवाळी का काय, या मेंढींच्या मेनपाळामुळं कोणता दिवशी हो वाटत नाही आम्हाला का दिवाळी असं. या मेनपाळामुळं आमचं फार बेकार वाईट जीवन आहे.
बरोबर आहे.
पाण्या पावसाचं असं कागद नाही, अंक नाही, पन्ना नाही असं.
बघू शकतो मित्रांनो आता की आता हा ह्या बैलगाड्यामध्ये अख्खा संसार आहे,
आका संसार
अख्खा संसार आहे. आज 2 दिवस इथं थांबतील, तिसऱ्या दिवशी परत हा संसार ह्या बैलगाड्यात भरून परत आपले हे मेंढपाळ बांधव मार्गाला लागतील.
बैलगाड्यात भरतील, मार्गाला लागतील
जवळपास एखाद्या शेतकऱ्यांनी सांगितलं तर जवळपासच जातील.
हप्ते. एखाद्या शेतकऱ्यानं जर थांबलं तर मग म्हणला तर बुवा आपलं शेत आहे बा चारून घे, थांबाचं रात दोन रात नाही म्हणला तर आपण चालतं व्हायचं असं. एकानं हाक मारून बी सांगून देतो का बुवा आपलं शेत आहे, आपल्या मेंढ्या बसा, जे काय विचारून बी देते नाही, काय काय म्हणते आमचे ढोरं आहे, गोरं आहे, अमकं आहे, फलनं आहे, आम्ही त्याला सोडून देतो असं.
आता या मेंढ्यांना बच्चे पण आहेत का?
हो बच्चे ते काय हीच आपली उत्माला, त्याच्यावर आम्ही पोट भरतो.
याच्यावरती तुमचं पोट पाणी.
हो पोट भरतो. त्याच्यात बी काय टायमाला मरझर घुसून जाते, त्याच्यात बी काही राहते काही जाते. मग हे मोठले झाले का इकवा 2000 3000 2000 3000, मग बाजार करू आणा, पुन्हा कपडे लते पायतन पुयतन खाणं पिणं याच्यावर चालते आपले. हो, ये आता कमी तर कमी यांना गहू दाना खावानं, गहू आणणं रेशनमधून, मग ते मोठले होते, मग थोडं थोडं गहू खाले का या, मग थोडे मोठले झाले का मग 2000 3000 तर व्यापारी बोलावून घ्यायचा, विकून टाकायची. आमची इष्टिक फक्त एवढी, नाही तर काय नाही इष्टिक. आमच्या शेतात बी काय पिकत नाही एवढं.
असं.
हीच तुमची लक्ष्मी आहे.
हो, हीच लक्ष्मी, हीच लक्ष्मी. आम्ही एवढी 12 महिन्या दिवाळी येते तरी हिला आम्ही सोडून कुठं गेलो नाही. हो.
तुमच्या आता या मेंढ्या चरायला जातात दूर दूर, हे बच्चे इथेच राहतात का मग?
हा, वाडावी उठला ना तर एवढे बच्चे गाड्यात राहते.
तुमच्या जीवनात असं कधी झालंय का तुम्ही मेंढ्या चारायला गेलेत, एखादी मेंढीला लांडगं घेऊन गेलं, बिबट्या घेऊन गेला?
मग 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 माझ्या देखात ना बिबट्याने मेंढी धरून नेली, बकरी धरून नेली. तर माझ्या देखात बिबट्याने बकरी फाडली. माझ्या मोबाईलमध्ये हिडू आहे त्या बिबट्याचा.
तुमच्या डोळ्यासमोर मेंढी फाडली.
हो, डोळ्यासमोर.
बरं, तुमच्याकडे काही अशा जंगलात तुम्ही मेंढ्या चारायला जातात, काही हत्यार वगैरे राहतं तुमच्याकडे?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच हत्यार नाही.
हत्यार वगैरे काहीच नाही.
तुम्ही ठेवायला पाहिजे हत्यार.
ठेवायला पाहिजे बरं, ते येळ राहत नाही ना. ते लोक विचारते बा, हे हातार उतार कशाला, लोक विचारते काय नाही भाऊ, मग हे गुन्हा दाखल होतो ना.
बरोबर बरोबर.
असं कसं मग तुम्ही माणसं मारसान, अमकं करसान, फलना करसान, म्हणजे गुन्हा दाखल होतो. त्याच्यामुळं आम्ही उदास धावती नाही. असं आमच्या बी हातार आहे तर आम्ही उदास धावती नाही. असं मग पावसाळ्याच्या जंगलात मेंढपाळ म्हणजे लय मेंढपाळ राहतो, एक जणाचा नाही, लई 2, 4, 7, 8 जणाचा मेंढपाळ राहतो आम्ही एक मुळे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात ह्या भाऊंनी अतिशय योग्य मुद्दा मांडला आहे. जंगलात मेंढ्या चारायला जातात. मी त्यांना प्रश्न केला की तुम्ही काही हत्यार वगैरे ठेवता, पण त्यांनी स्पष्ट सांगून दिलं की हत्यार आमचं नुकसान झालं तरी चालेल, पण आम्ही हत्यार ठेवणार नाही, कारण गुन्हा दाखल होऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात ते बांधव जातील त्यांच्या मनात सुद्धा गैरसमज निर्माण होऊ शकतो की हे यांच्याकडे हत्यार का बरं आहे, नेमकं यांचं धोरण काय आहे, धोरण का बरं आहे, सत्य परिस्थिती.
हो, हा धोरण का बरे
भलेही त्यांचं नुकसान झालं पण ते हत्यार ठेवणार नाही.
असं होणार नाही. असं म्हणजे कसं गैरसमज होतो बा, हातात दिसल्यावर तो काय म्हणतो शेतकरी, काय म्हणतो, नाही भाऊ यांना मेंढपाळ नाही होऊ द्या ना, सकाळ आपल्या रातपाटचं जर काय झालं तर ते मेंढपाळावाले आपल्याला पण का गोपन मारतील का दगड मारतील का नेमकं तलवार तुलवार मारतील, त्याच्यामुळून मेंढपाळ मग आम्ही धावतेच नाही बा, कोणाला धावती नाही बा. बेगर हातारचे आम्ही नाही आहे आमच्या बी हातार, मग आम्ही धावती नाही आणि आम्ही काढती नाही.
नाही.
असं जर एखादा गाव जर चोट्याचा असल्यास बा, एखादा शेजार पाजार बी तुमच्यावाला सांगून देतो का इथं चोर येते बा, रातपाटचे झोपा बा तुम्ही सोयने जाग जाग सुजनी जा बा, चोटे बा इथं मेंढ्या चोराला येते का बकऱ्या चोराला येते, मग जाग सुज मग तो आपण हातार काढून ठेवा. मग आपल्याला 2-4 शेतकऱ्यांचा बी आधार राहतो. फोन नंबर देऊन जाते का आम्हाला फोन करा बा, आम्ही येऊ बा, तुम्हाला मदत करू बा. मग आले का मग आम्ही फोन करतो त्यांना, मदत करतो, ते आम्हाला मदत करते. तर मग असं
भाऊ, आता या बच्चांना दूध कधी पाजता तुम्ही मेंढींचं?
या आता दूध आता 4 वाजता.
4 वाजता.
हो, आता हे ऊन ऊन आहे ना, उन्हामुळं जे ऊन लागेल त्याच्यामुळे त्याला वाघर कोंडून दिली, सावलीमध्ये जागा केलेली.
हां हां हो, सावलीमध्ये त्यांना जागा केली. याला काय म्हणतात तुम्ही?
बच्चे.
नाही नाही, ह्या कंपाऊंडला काय म्हणतात?
हे वाघर, जाळी जाळी.
वाघर, जाळी.
हा, हा, मेंढपाळची जाळी.
तुमच्या भाषेत वाघर असं म्हणतात.
आमची याच्यावर जीवात आहे, याची जर नसल्या तर 50 शेतकऱ्यांच्या नुकसान करून येतील.
बरोबर. <laughs> शेवटी ते मुखचित्रप आहे.
हो, हे जर नसल्या तर. हो, मुखचित्र.
भाऊ, आता तुम्ही आता जंगलात राहतात तर तुमचं आजार पण येतं. आता तुमच्याकडे बाई माणसं पण असतात, एका अचानक रातपाटचं आजार पण आलं, मग तुम्ही कसं काय ती परिस्थिती हाताळतात?
मग कसे काय, मग जर तुमच्यासारखा शेजार पाजार एखाद्याची गाडी गोडी जर राहिली, मोठी गाडी राहिली तर मग तो बी मदत करतो, बो चला बो मी दवाखान्यात सोडून देतो का दवाखान्यात घेऊन चला. नाही ऐकला तर मग मोटरसायकल देतो, नाही तर आपल्या आपली मोटरसायकल असते तर आपण काय सांगतो शेतकऱ्याला, म्हणजे मेंढपाळावर लक्ष राहू दे बो पोरा सोरानं, या बाईची तब्येत बिघडली, आम्ही दवाखान्यात घेऊन जातो बा. मग तो शेतकरी मदत करतो, नाही तर मग तो बी गाडी फोन लावून कोणाला तरी सांगतो का बाबा असं असं मेंढपाळ आपल्या वावरात येईल बा, त्याच्याकरता मदत करा बा, गाडी घेऊन या बा, गाडी घेऊन येतो तो, मग दवाखान्यात मदत होऊन जाते बा आपली असं.
भाऊ, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही खूप छान माहिती दिली आहे.
बरोबर.
तुमचं नाव आणि गाव एकदा परत सांगून द्या.
साहेबराव रघुनाथ सूळ, राणा रामपुरा, मालेगाव, जिल्हा नाशिक जिल्हा, मालेगाव तालुका.
जिल्हा नाशिक. ठीक आहे भाऊ, परत परत तुमचे एकदा आभार.